नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या वर्षीची हनुमान जयंती आली आहे तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस, वार मंगळवार. तेव्हा हनुमान जयंती कशी साजरी करायची आहे, यासोबतच काय काय उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्याला या दिवसाचा संपूर्ण लाभ करून घेता येईल. आतापर्यंत तुम्ही हनुमान जयंती साजरी केली असेल तर अतिउत्तम, पण साजरी केली नसेल तर आपल्या घरी आपण अगदी सोप्या पद्धतीने हनुमान जयंती कशी साजरी करायची आहे ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि बघा, हनुमान जयंती साजरी केलीच गेली पाहिजे. आताच बघा रामनवमी झाली आणि रामनवमी झाली की त्याच्या पुढच्या पौर्णिमेला लगेच, म्हणजेच रामनवमी झाल्यानंतर जी पौर्णिमा आहे ते त्या पौर्णिमेला आपण हनुमान जयंती साजरी करत असतो. म्हणजे चैत्र शुक्ल पौर्णिमेला हनुमान जयंती आपण साजरी करत असतो. हनुमान जयंती आपण साजरी केल्यामुळे आपल्या जीवनातील असंख्य वाईट गोष्टी ज्या आहेत त्या जळून खाक होतात, कमी होतात. तसेच या दिवशी जर आपण काही छोटे छोटे उपाय केले तर हनुमानाची कृपा होऊन हनुमानजींचा अगदी भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो. जेव्हा हनुमान आपल्यावर प्रसन्न होतात ना, तेव्हा आपल्याला आयुष्यामध्ये कसल्याही गोष्टीची भीती नसते. कुठल्याही संकटावर आपण मात करू शकतो. आयुष्य म्हटलं की दुःख संकट हे येणारच, पण त्या दुःखमधून आपल्याला बाहेर पडण्याची शक्ती देण्याचं आशीर्वाद हे आपल्याला हनुमान देऊ शकतात. आपलं दुःख एवढंही मोठं असू नये की त्यामध्ये सगळं संपून जाईल. दुःख आलं तर ते शोषण्याची ताकद आपण देवाकडे नेहमी मागितली पाहिजे आणि त्यासाठीच हनुमान जयंती हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला घरच्या घरी पूजा करायची आहे, तर ती कशी बघा. सकाळी आपण जसं सणासुदीला लवकर उठून आंघोळ करतो त्याचप्रमाणे सकाळी लवकर उठायचं, आंघोळ झाल्यानंतर घर स्वच्छ करायचं, त्यानंतर देवाची पूजा करायची. देवपूजा झाल्यानंतर तुम्ही घरामध्ये तुमच्याजवळ हनुमानजींचा छोटा फोटो असेल तरीसुद्धा चालेल. पाटावर एक लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावर श्रीराम आणि हनुमान यांची जर एकत्र फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ते त्या पाटावर ठेवून पूजा करायची आहे. किंवा बघा, गुगलवर सुद्धा श्रीराम आणि हनुमानजी यांचा फोटो आपल्याला मिळतो, त्याची प्रिंट काढून आणून तो फोटोसुद्धा आपण या पाटावर मांडू शकतो किंवा मोबाईलमध्ये तुम्ही स्क्रीनला ठेवला तरी चालेल. पाटावर तुम्हाला लाल वस्त्र टाकून मगच हनुमानांची आणि श्रीराम जे आहेत त्यांचे सोबत तुम्हाला फोटो ठेवायचा आहे. एक लक्षात गोष्ट असू द्या की हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला प प्रभू श्रीरामाची सुद्धा पूजा करायची आहे, कारण हनुमान जे आहे ते श्रीरामांचे भक्त होते, हे अगदी थोरा मोठ्यांना माहिती आहे. त्यामुळे जर आपण याविषयी रामांची सुद्धा सेवा केली तर हनुमानजी आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील, ते आपल्यावर प्रसन्न होतील. आणि त्यानंतर अशी पूजा मांडल्यानंतर तुम्हाला त्या फोटोला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे.
हार अर्पण करायचा आहे. एक छोटासा तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्याला सुद्धा तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे. बघा, नैवेद्य काय करायचं तर आपण गुळ फुटाणे सुद्धा दाखवू शकतो. तर यावेळेस हनुमानजी आणि श्रीराम यांचा तुम्हाला राम नामाचा सुद्धा जप करायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम असं तुम्ही जप केला तरीसुद्धा चालेल आणि तुपाच्या दिव्याने आरती करायची आहे. आता हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत तर बघा, या दिवशी आपल्या केंद्रामध्ये म्हणजेच स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. तरी या दिवशी तुम्हाला अकरा वेळेस मारुती स्तोत्र, एक वेळेस पंचमुखी हनुमान स्तोत्र आणि एक वेळा रामरक्षा स्तोत्र वाचायचं आहे. यातली बघा, रामरक्षा आणि मारुती स्तोत्र हे यूट्यूबवर सुद्धा कुठेही मिळून जाईल. त्यानंतर पंचमुखी हनुमान स्तोत्र हे देखील मिळून जाईल. हनुमान मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हनुमानजींचे दर्शन घ्यायचे आहे. जवळपास कुठे हनुमानाचे मंदिर असेल तर अवश्य याचा लाभ घ्या. आणि सोबतच बरेच उपाय करायचे आहे. हनुमानजींना आपल्याला पांढऱ्या रुईच्या फुलांचा हार अर्पण करायचा आहे. या दिवशी बघा, गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि हे जे छोटे छोटे उपाय आहे यासोबतच आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी संकटमोचक हनुमान अष्टक आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्ही यूट्यूबवर कंटिन्यू लावून ठेवलं तरी चालेल, पण ते आपल्या घरामध्ये त्याचा ध्वनी जो आहे तो गुंजला पाहिजे. त्यानंतर आपल्या घरामध्ये काही अडचणी येत असतील तर सतत रामरक्षा स्तोत्राचे पाच, सात किंवा अकरा असे पाठ करायचे आहेत. घरामध्ये सतत भांडणं होत असतील, ती तुटण्याची, तुम्हाला घर तुटण्याची भीती वाटत असेल तर या दिवशी प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये सीता मातांची सुद्धा पूजा करायची आहे. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत. ह्या सांगितल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने फोटो मांडून पूजा करायची आणि ह्या गोष्टी, ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि अगदी थोड्या वेळात जास्तीत जास्त फळ देणारी ही सेवा आहे, तेव्हा सर्वांनी अवश्य करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.